रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याचं वितरण दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून राज्यातील चौऱ्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता हा हप्ता शेतकरी बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा झालेला नाही. आता शेतकरी बांधव मोठ्या प्रतीक्षेत आहेत की हा हप्ता आम्हाला का आला नसेल, तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांना व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांना, राज्य सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये दोन हजार बावीस साली राबवली गेलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना पी एम किसान योजनेच्या धर्तीवर <clears throat> राज्यातील महायुती सरकारच्या माध्यमातून राबवली गेलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर या योजनेचे शेतकरी बांधवांना आतापर्यंत पाच हप्ते वितरित झालेत आणि शेतकरी बांधवांना प्रतीक्षा होती की एकोणीस सहावा हप्ता कधी वितरित होणार. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. पण एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च हे राज्यातील राज्यातील नाही तसे देशातील बँकांना सुट्टी असतात, कारण की मार्च म्हणून सुट्टी असल्यामुळं त्या हप्त्याचं वितरण मार्च महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये झालेलं नाही. तर या हप्त्याचं वितरण झालं दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण होण्यास सुरुवातच झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील चौऱ्याण्णव लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याचं वितरण दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेलं आहे. ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही नमोच्या हप्त्याचं वितरण झालं नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी आपलं बेनिफिशरी स्टेटस आपल्या मोबाईलवर चेक करता करू शकता किंवा महाई सेवा केंद्रावर जाऊन सुद्धा चेक करू शकता की या हप्त्याचं वितरण का झालं नाही. तर शेतकरी बांधवांना या हप्त्याचं वितरण सुरू आहे. येत्या उद्या म्हणजे येत्या दहा एप्रिलपर्यंत राज्यातील चौऱ्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचं वितरण पूर्ण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही नमोचे पाच हप्ते व पी एम किसान योजनेचे काही हप्ते जर मिळालेले नसतील तर त्या शेतकरी बांधवांचा प्रॉब्लेम म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून दोन ते तीन महत्त्वाच्या अशा अटी घालून दिल्या होत्या. पहिली होती बँक खात्याशी आधार संलग्न असणे, लँड सीडिंग नंबर एस असणे आणि ई के वाय सी पूर्ण असणे. हे तीन डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांची बरोबर होती त्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधीचे आतापर्यंत सहा हप्ते व पी एम किसान योजनेचे आतापर्यंत एकोणीस हप्ते वितरितच झालेले आहेत. ज्यांची हे डॉक्युमेंट बरोबर नसतील त्यांनाच फक्त वितरण झालेलं नाही. तर शेतकरी बांधवांना, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याचं वितरण सुरू आहे. एक ते दोन दिवसामध्ये राज्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याचं वितरण, सहाव्या हप्त्याचं वितरण पूर्ण होईल. तर शेतकरी बांधवांनो, हा हप्ता फक्त आणि फक्त दोन हजार रुपयाचाच हप्ता आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ करून आम्ही शेतकरी बांधवांना तीन हजार रुपये देऊ, पण तीन हजारचा जी आर अद्यापही कुठं आला नसल्यामुळं पहिला जो दोन हजार रुपयाचा हप्ता येत गेला तो तोच हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा दोन हजार रुपयाचा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथे थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.